नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-KYC ची चिंता मिटली, नवीन शासन निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजना e-KYC update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना e-KYC ची चिंता मिटली, नवीन शासन निर्णय. बघा, लाडकी बहीण योजना e K Y C new rule, Ladki Bahin Yojana E K Y C new rule update. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना e-KYC करताना ओ टी पी न मिळण्याची तांत्रिक समस्या येत होती, ज्यामुळे अनेक महिलांच्या मनात या योजनेचे हप्ते थांबतील की काय असा संभ्रम या ठिकाणी निर्माण झाला होता. याच चिंतेवर आता राज्य सरकारने दिलासादायक पाऊल उचललेले आहे. बघा, पहिला आहे तांत्रिक समस्येवर सरकारी पाऊल दखल. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियाद्वारे म्हणजे एक्स प्लॅटफॉर्म या तांत्रिक अडचणीची म्हणजे टेक्निकल एक काही ग्लिचेस आहेत ते गांभीर्यानं या ठिकाणी दखल घेतली आहे. तर याच्यावरती उपाययोजना म्हणून मंत्री महोदयांनी स्पष्ट केले आहे की ओ टी पी संदर्भात येत असलेल्या या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी तज्ज्ञांच्या माध्यमातून युद्धपातळीवर काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. बघा, नेमकं आश्वासन काय आहे, तर लवकरच लवकरच ही अडचण दूर होऊन e-KYC प्रक्रिया ही अधिक सुलभ आणि सुकर होईल असे देखील आश्वासन त्यांनी सर्व लाभार्थ्यांना दिले आहे. दुसरं आहे तांत्रिक अडचण दूर झाल्यावर लाभार्थ्यांना होणारे फायदे. e-KYC प्रक्रियेतील अडचण दूर झाल्यानंतर महिलांना खालील महत्त्वपूर्ण फायदे मिळतील. पहिला आहे सुलभ O T P. E K Y C करताना ओ टी पी सहजपणे प्राप्त होईल आणि प्रक्रिया एका प्रयत्नात पूर्ण होईल. बघा, हप्ता खंड नाही. आधार ऑथेंटिकेशन म्हणजे आधार प्रमाणीकरण हे पूर्ण झाल्यावर या योजनेचा लाभ हे कोणताही खंड न पडता चालू राहील. थकीत हप्ते मिळण्याची शक्यता म्हणजे e-KYC पूर्ण झाल्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे थकीत हप्ते एकूण तीन हजार वेळेत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तिसरं आहे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला.
ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे हे योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी तांत्रिक अडचणी तात्पुरती मानून खालील बाबींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. बघा, मोबाईल क्रमांक तपासा, म्हणजे आपल्या आधार कार्डाशी जोडलेला मोबाईल क्रमांक सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह असल्याची खात्री या ठिकाणी करून घ्यावा लागणार आहे. तातडीने ई के वाय सी हे अधिकृतरित्या अडचण दूर झाल्याची घोषणा होताच विलंब न करता त्वरित ई के वाय सी प्रक्रिया ही पुन्हा पूर्ण करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेच्या संदर्भात म्हणजेच एकूणच ऑक्टोबरचा हप्ता कधीपासून मिळणार आहे आणि ई के वाय सीची प्रक्रिया अर्थातच ई के वाय सी ही जी प्रोसेस आहे ती आता चिंता संपणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.